महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार एकोणीस सप्टेंबरला बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली कार्यक्रम स्थळाची पाहणी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासह शहरातील महामानवांच्या पुतळ्यांचं लोकार्पण आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सन्मानार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार हे एकोणीस सप्टेंबरला बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या कार्यक्रम स्थळाची पाहणी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज केली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बुलढाणा शहरातील संगम चौकात उभारण्यात आलाय. या शिवस्मारकासह शहरातील सव्वीस महामानवांच्या पुतळ्यांचं लोकार्पण तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील माता भगिनींच्या सन्मानार्थ शिवसेना महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, केंद्रीय मंत्री आणि राज्य सरकारचे मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा येथील विश्रामगृहावर शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी युतीच्या घटक पक्षांची आढावा बैठक केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत आज सोळा सप्टेंबरला घेतली. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी एकोणीस सप्टेंबरच्या संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आणि माहिती उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर केंद्रीय मंत्री यांच्यासोबत महायुतीतील घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांनी स्थानिक शारदा ज्ञानपीठ येथील मैदानावर होणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रम स्थळाची पाहणी केली. संबंधित यंत्रणेला काही सूचना यावेळी करण्यात आल्या. यावेळी आमदार संजय गायकवाड, आमदार संजय रायमुलकर, माजी आमदार शशिकांत खेडेकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शांताराम दाणे, प्राध्यापक बळीराम मापारी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे, सचिन देशमुख, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडो नाझेर काझी, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष अनुजाताई सावळे, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख मायाताई मस्के यांच्यासह युतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
महाराष्ट्रामधल्या युती सरकारने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, सर्वांनी मिळून महिलांसाठी आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक चांगले उपक्रम आणि योजना या महाराष्ट्रामध्ये सुरू केल्यात. त्याच अनुषंगानं महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम येणाऱ्या एकोणीस तारखेला आपल्या बुलढाणा शहरामध्ये त्या ठिकाणी होत आहे.
आणि त्याची तयारी पाहण्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी, ज्या ठिकाणी आमचं सभा होणार आहे, मेळावा हा होणार आहे महिलांचा, त्या ठिकाणी आलेलो आहोत. तयारी जय्यत तयारी आहे, जोरात आहे आणि अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम बुलढाणा जिल्ह्यातून महिला सक्षमीकरणाचा होणार आहे.
मुख्यमंत्री महोदयांसोबत अजून कुठले मंत्री येण्याची शक्यता आहे?
मुख्यमंत्री महोदयाच्या सोबत मी अगोदरच सांगितलं, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, या महिला बाल कल्याण खात्याच्या मंत्री आमच्या तटकरे मॅडमसुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत आणि बाकीचे इतर पालकमंत्रीसुद्धा आपले त्या दिवशी हजर राहणार आहेत आणि इतरही जे काही जवळपासचे मंत्री आहेत ते त्या ठिकाणी हजर राहणार आहेत. जिल्ह्यातले सर्व आमदार, आपले या ठिकाणचे असलेले विधान परिषदेचे सर्व आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असणारे आमदार हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहणार.